आज आपण उपवासाचा कुरकुरीत आणि जाळीदार डोसा कसा बनवायचा ते बघतो आहे. आणि हा डोसा दोन तास जरी ठेवला तरी असाच कुरकुरीत राहतो आणि अतिशय स्वादिष्ट लागतो. नक्की करून बघा. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपल्याला इथे भगर घ्यायची आहे, ज्याला उपवासाचे तांदूळ म्हटलं जातं. तर मी इथे दोन कप एवढी भगर घेणार आहे. तर सुरुवातीला मी एक कप भगर इथे घेते आहे आणि परत एक कप भगर आपल्याला घ्यायची आहे. तर हे आपण मिक्सरमध्येच घालणार आहोत, कारण याचं पावडर आपल्याला तयार करायचं आहे. तर दोन कप भगरसाठी मी इथे अर्धा कप साबुदाणा घेते आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घेऊया. तर छान फाईन पावडर होईपर्यंत फिरवायचं आहे. तर इथे मी मिश्रण खूप जास्त एकाच वेळी भरलेलं आहे, त्यामुळे हे लवकर बारीक होणार नाही, म्हणून मी याला डिवाईड करून घेते. बघू शकता भरपूर वर आलेलं आहे. तर मिक्सरमध्ये जेव्हा तुम्ही हे मिश्रण घालता तेव्हा डिवाईड करून घाला, म्हणजे छान फाईन पावडर तयार होईल. तर मी याला डिवाईड करून घेतलेलं होतं आणि छान फाईन पावडर होईपर्यंत याला वाटून घेतलेलं आहे. तर याची बारीक पूड तयार व्हायला पाहिजे तेव्हापर्यंत याला आपल्याला फिरवायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप मीडियम आंबट असलेलं दही घालते आहे आणि सोबतच इथे मीठ घालायचं आहे. तर तुम्ही सेंधा मीठ घालू शकता किंवा साधं मीठ तुम्हाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी घालून मिसळून घेते आहे. परत आपल्याला इथे एक कप पाणी घालायचं आहे. तर आता दीड कप आपलं पाणी घालून झालेलं आहे. परत एकदा मिसळून घेऊया. दाटसर झालेलं आहे मिश्रण. परत अर्धा कप घालते आहे. तर आता पूर्ण आपलं दोन कप एवढं पाणी झालेलं आहे. एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण दाटसर झालेलं आहे. परत आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. तर भगर आणि साबुदाणा दोन्ही मिळून आपलं अडीच कपच मिश्रण होतं, तेवढंच पाणी घालावं लागलेलं आहे, म्हणजे सारख्याला सारखा पण घातलेला आहे. अडीच कप मिश्रण होतं, अडीच कपच पाणी घातलेलं आहे आणि अर्धा कप दही आपण जास्तीचं घातलेलं आहे. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनिट तरी याला रेस्ट करायला बाजूला ठेवायचं आहे. तेव्हापर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करूया आणि चटणी तयार करायची आहे. तर सर्वात आधी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण इथे ठेचा तयार करूया. तर मी इथे पाच ते सहा तिखट असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि एक चमचा जिरे घातलेला आहे. तुम्ही यातला कुठलाही जिन्नस जर उपवासाला खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. तर याला मी जाडसर ठेचून घेते आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला फिरवून घेऊ शकता. ठेचा इथे तयार झालेला आहे. बटाटेसुद्धा मी उकळवून तयार ठेवलेले होते. तर भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं. तेल नीट गरम झालं की एक चमचा जिरे घालायचं आणि तयार केलेला ठेचा घालायचा आहे. तर गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि हे वाटण परतून घ्यायचं.
आलं किंवा मिरची जळू देऊ नका, नाहीतर कडवट अशी चव येऊ शकते. तर अगदी मंद आचेवर सर्व परतायचं आहे. कढीपत्ता घालायचा. तुम्हाला उपवासाला कढीपत्ता नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता. भाजलेल्या जिऱ्याचं पूड घातलेलं आहे आणि लाल तिखट एक चमचा घातलेला आहे. आता उकडून घेतलेले बटाटे या पद्धतीने हातानेच तोडून मी घालते आहे आणि याला एकदा व्यवस्थित मसाल्याबरोबर मिसळून घेऊया. तर बरेच जण उपवासाला लाल तिखट खात नाही, तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. मिरचीचा ठेचा आपण घातलेलाच होता. तुम्हाला जर खूप झणझणीत भाजी नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आणि उपवासाचं मीठ म्हणजे सेंदा मीठ मी घातलेलं आहे. एकदा मिसळून घ्यायचं आहे. भाजी तयार झालेली आहे. आता चटणी तयार करण्यासाठी इथे सुकं नारळ मी किचून घेतलेलं होतं, ते एक वाटी घेतलेलं आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी. चार ते पाच तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर घेतलेली आहे. पुदिना घेतलेला आहे, एक इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. एक चमचा जिरे घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे तुम्ही आलं जर उपवासाला खात नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा कुठलाही जर यातला जिन्नस तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप करा. मीठ घालून झाल्यानंतर पहिले कोरडे जिन्नस आपण फिरवून घेऊया आणि नंतर यामध्ये आपण दही घालणार आहोत. तर एकदा जर आपण कोरडे जिन्नस असे मिक्सरला फिरवून घेतले तर चटणी छान बारीक अशी फाईन पेस्ट होईपर्यंत वाटल्या जाते. तर एकदा मी व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी मीडियम आंबट असलेलं दही घातलेलं आहे किंवा ताजं दही घातलं तरीही चालेल, खूप आंबट दही असं घालू नका. एकदा मी चटणी फिरवून घेते आहे. तरी ते चटणी जर तुम्हाला एवढी दाटसर आवडत असेल तर तुम्ही याला परत दही घालून नाही फिरवलं तरीही चालेल, पण मी इथे डोशाबरोबर सांबार नाही बनवत आहे, त्यामुळे चटणीच थोडी पातळ बनवते आहे. त्यासाठी मी परत दही आणि थोडी कोथिंबीर घालून ही चटणी थोडी पातळ करून घेतलेली आहे. कारण उपवासाला सांबार बनवायचा म्हटलं तर त्यासाठी डाळीची गरज असते आणि डाळ ही उपवासाला चालत नाही, त्यामुळे आपण सांबार इथे नाही बनवलेला आहे, म्हणून मी चटणीच थोडी पातळ बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे उपवासाची चटणी तयार झालेली आहे. उपवासालाच नाही, तुम्ही कुठल्याही डोशाबरोबर ही चटणी बनवू शकता. इडलीबरोबर खायला सुद्धा खूप छान लागते. आता जे मिश्रण आपण तयार करून ठेवलेलं होतं ते छान पंधरा ते वीस मिनिटपेक्षाही जास्त वेळपर्यंत रेस्ट करून झालेलं आहे. चला आता लगेच डोसे बनवूया. त्याआधी आपण इथे चटणी आणि भाजी सर्व करून घेऊया, म्हणजे गरमागरम डोसे जेव्हा तयार होईल तेव्हा लगेच आपल्याला सर्व करता येईल. तर चटणीचा रंग बघू शकता तुम्ही किती भन्नाट आलेला आहे आणि ही भाजी बघू शकता, अतिशय चविष्ट लागते ही भाजी. उपवासालाच नाही, तुम्ही बाकी वेळेला सुद्धा बनवू शकता. आता डोसा बनवण्यासाठी आपल्याला तवा छान गरम करायचा आहे आणि याला तेल ब्रश करून घ्यायचं आहे.
तर तवा आपल्याला नीट गरम झाल्यानंतरच हे मिश्रण आपल्याला तव्यावर घालायचं आहे, तेव्हा त्याला जाळी छान पडते. तर इथे तीन पळी मी मिश्रण घातलेलं आहे आणि याला हलक्या हाताने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त जाळी पडायला लागलेली आहे. आणि हो, या मिश्रणामध्ये आपण सोडा किंवा इनो काहीही घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा याला मस्त जाळी पडलेली आहे. आणि हा डोसा बनवल्यानंतर दोन तासानंतर जरी तुम्ही खाल्ला तरी असाच कुरकुरीत राहतो आणि चविष्टही खूप लागतो. एवढा चविष्ट लागतो की तुम्ही उपवास नसताना सुद्धा खाऊ शकता. आता वरील बाजू जी आहे पूर्ण कोरडी होऊ द्यायची नाही, थोडीफार कोरडी झाली की लगेच याला तेल लावून घ्यायचं. कारण जेव्हा आपण भगर साबुदाण्याचा डोसा बनवतो त्याला चिरा जायला लागतात, तुम्ही बरेच वेळा बघितलेलं असेल त्याला भेगा पडतात. तर त्यासाठी जेव्हा वरील बाजू थोडी ओलसर असते ना तेव्हाच त्याला तेल लावून घ्यायचं आणि गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. आणि जेव्हापर्यंत लालसर तांबूस रंग येत नाही तेव्हापर्यंत त्याला पलटायचं नाही. बघू शकता जाळीदार कुरकुरीत असा डोसा इथे तयार झालेला आहे. आता परत एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर लक्षात ठेवायचं, डोसा बॅटर जेव्हा तुम्ही तव्यावर घालाल तेव्हा तवा छान गरम असायला हवा आणि जेव्हा तुम्ही घालता तेव्हा हलक्या हाताने याला लगेच फिरवून घ्यायचं, नाहीतर पळीला मिश्रण लागून उसळून येतं. आणि जेव्हा तुम्ही डोसा घालाल, घातल्यानंतर लगेच गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. घालत असाल तेव्हा मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि घातल्याबरोबर लगेच फ्लेम हाय करायची, म्हणजे याला चिरा जात नाही. जर तुम्ही गार तव्यावर घातलं तर याला लगेच चिरा जायला लागतात. आणि वरून जेव्हा तुम्हाला लालसर तांबूस अशा रेषा दिसायला लागत नाही तेव्हापर्यंत याला पलटायचं नाही. आणि डोसा आपण एकाच बाजूने शिजवत असतो म्हणून याला एकाच बाजूने शिजवून घ्यायचा आहे. आणि जाळी बघू शकता तुम्ही किती मस्त जाळी पडलेली आहे. तर इथे कुरकुरीत उपवासाचे डोसे तयार झालेले आहे. नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.